ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात मावा विकणारे मालामाल आणि खाणारे कंगाल. कुरुंदवाडचा करंट देणारा मावा परिसरात सुप्रसिद्ध आहे. नवबाग रस्त्यादरम्यान मावा विक्री करणाऱ्या पानटपरी खुलेआम सुरू आहेत. येथील मावा विक्रीतून लाखो रुपयांची मायाजाळ मावा विक्रेत्यांनी मिळवली असल्याची चर्चा ईगल चौक परिसरात आहे. कुरुंदवाड शहरात बेकायदेशीर मावा विक्री करणाऱ्या पाच ते सहा पानटपरी असून या मावा विक्रीतून दररोज लाखो रुपयांची कमाई होत असल्याची चर्चा आहे. मावा विक्रीतून अनेक मावा विक्रेते लाखो रुपयांची गुंतवणूक केल्याची चर्चा आहे. अनेकांनी जिल्ह्याबाहेर प्रॉपर्टी केल्याची चर्चा आहे. मावा विक्रेते करणारे मालामाल झाले असून मावा खाणारे कंगाल झाले असल्याची चर्चाही या परिसरामध्ये आहे. या परिसरातील मावा खाणारे तरुण कॅन्सरग्रस्त झाले आहेत. येथील माव्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अनेक वर्षापासून या ठिकाणी मावा विक्री करणाऱ्या टपरी खुलेआम सुरू असून कुरुंदवाड पोलिसांकडून अशा मावा विक्री करणाऱ्यांवर केवळ जुजबी कारवाई करण्यात येते. यामुळे मावा विक्रेत्यांना पोलिसांचे भय उरले नाही. एकंदरीत मावा विक्रेते व पोलिसांचे अर्थकारण असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नसल्याची चर्चाही नवबाग रस्त्यादरम्यान होत आहे. तर अन्न औषध प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. एकंदरीत या परिसरामध्ये तरुणांमध्ये मावा खाण्याची क्रेज वाढली असून याला पूर्णपणे पोलीस प्रशासन व अन्न औषध प्रशासन जबाबदार असल्याची चर्चा आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या टेक्निशियन व डॉक्टरांची मावा खाऊन प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांची उधारी झाली होती. या उधारीवरून ईगल चौकात मोठे रणकंदन झालं होतं. शेवटी चौकातील एका कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करत पंधरा हजारमध्ये तोडपाणी केली होती व हे पैसे हप्त्याने देण्याचं ठरलं होतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.